इथं बघू शकता, हा बसलेला आहे. आता आता चित्र बनवते, बघू शकता.
तर मंडळी बघू शकता, ही आहे तुमची मुडी राशी आणि हा आहे mister Pradyot the artist, the sketchman. आणि बघू शकता प्रज्योतने किती सुंदर आणि छान असं राशीचं Sketch काढलंय. हे बघा, हे राशीचं Sketch प्रज्योतनं काढलंय. ही आहे राशी. तर थोडंसं शेडिंगचं काम बाकी आहे, तर तो शेडिंग करतोय. प्रद्योत एक नंबर Sketch काढतो. प्रज्योत इंस्टाग्राम अकाउंट पण आहे. काय नाव आहे इंस्टाग्राम अकाउंटचं?
Pradyot art world.
Pradyot art world. तर प्रद्योतने हे खूप छान असं राशीचं Sketch काढलं. जरा नीट दाखवा आम्हाला Sketch. हे बघा, अजून थोडंसं कंप्लीट करायचं बाकी आहे.
कंप्लीट करायचं आहे.
हे बघा राशी, टी शर्ट बघा सेम आहे. हा टी शर्ट हे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये शेड Sketch आहे. आणि ही आपली मुडी राशी बघा कशी नखरे करते. तर अशी बघ तुझं Sketch कसं वाटतं जरा बघ येऊन. कसं वाटलं तुला Sketch? आवडलं काय? नाही आवडलं? वाव, मला तर खूप आवडलं.
काय केलं केलंय
असंच असतं Sketch, असं दिसतं.
त्याला शेडिंग नाही लागली पण
ह्याने शेडिंग आहे ना.
सध्या आपण हे स्प्रेड करतोय जेवढं पण चारकोल आहे ते. त्यानंतर परत ह्याला टोन करणार, परत मग ह्याला खोडलं परत थोडं थोडं जिथे ते आपल्याला लाईट पाहिजे ते लाईट करणार.
खूप काम बाकी आहे अजून या स्केचवरती. ह्या या या मुडी राशीचं Sketch काढायचं चालू आहे. मुडी राशी आता कंटाळली आहे बसून बसून,
लय उशीर बसली ती मगाचपासून.
खूप उशीर ती बसली आहे, कंटाळली आहे. बघा बघा तिचे नखरे चालू आहेत. तर प्रद्युतने खूप छान Sketch बनवायचं चालू आहे राशीचं. अजून Sketch इनकम्प्लीट आहे, शेडिंग वगैरे बाकी आहे, अजून थोडासा टोन वगैरे द्यायचं बाकी आहे. ही मूळ राशी आणि हे मूळ राशीचं Sketch आणि हा Mister Pradyot the creator, the one and only Pradyot art world.
creator.
Please follow his Instagram account. The name is Pradyot Art World. Please follow, follow, follow. Mood Rashi. Hey, hi Mood Rashi. What are you doing right now? Nothing.
थकले.
थकली. तर राशी बसून बसून थकली आहे. स्केचचं काम अजून चालू आहे. हे राशी बसून बसून झोपली. हे बघा. Good morning, good morning. बसून बसून झोपली.
बॉम्ब आर्टिस्ट मस्त मस्त. अरे काय तुझ्या बॅगेत?
वॉटर कलर दिले तर अजून छान दिसेल ना.
वॉटर कलर दिला अजून ते रिअलिस्टिक वाटत.
मुडी राशीचं बघा काय नखरे चालू आहेत. नीट सरळ बसा, तुमचं Sketch काढायचं चालू आहे, विसरू नका, नाहीतर असंच दिसणार तुम्ही Sketch मध्ये. मग मुडी राशी,
मग पेन्सिल दे ना तिथले. ती वाली, रेड वाली. हम्म.
पेन्सिल आहे,
हम्म.
पेनवाली पेन्सिल.
रेडची पेन्सिल.
अरे
हम्म.
राशी बसून बसून थकली, पण सेम टू सेम दिसते हा राशी.
<laughs>
तू तुझं Sketch सेम टू सेम दिसतं तुझ्यासारखं, सेम एकदम सेम. जर मंडळी कोणाला जर कोणाचं Sketch काढायचं असेल तर मला कमेंट करू शकता तुम्ही कमेंटमध्ये. आर्टिस्टला घेऊन येण्याची जबाबदारी माझी.
मम्मी झोप आली.
Pradyot art world Instagram I D, please follow करा. असेच खूप छान छान आणि मस्त मस्त Sketch तुम्हाला बघायला भेटतील.
श्रीराम श्रीराम.
अशा प्रकारचे Sketch वगैरे काढायला कॉन्सन्ट्रेशन खूप महत्त्वाचं असतं. कॉन्सन्ट्रेशन थोडं पण लूज झालं नाही पाहिजे. बघा किती कॉन्सन्ट्रेशन आहे. राशीचे नखरे बघा, कंटाळली आहे बिचारी, पण Sketch तर झालं पाहिजे ना पूर्ण काढून. नखरे बघा, नखरे बघा, हे बघा कसे नखरे करते. राशी, तुझं ते फेवरेट सॉन्ग कोणतं आहे का? तू काल बोलत होतीस,
कोणतं?
काय हो? कुठलं गाणं बोल कुठलं गाणं बोलत होती?
काल नाही का तुझं तुझं पूर्ण तोंड पाड होतं बघ ते गाणं तू बोलत होतीस.
कोणतं गाणं होतं? नाव काय होतं? एक तरी लिरिक्स तरी माहित असेल कुठलं तरी.
कुठलं सांगा ना.
तुझं गाणं होतं, तू बोलत होतीस.
काळी मेहंदी का?
काळी बिंदी की कोणतं
गुलाबी साडी?
कोणतं तरी होता.
हा गाणं बोल ना कोणतं तरी, तेवढंच माझं हे होईल मनोरंजन. गाणं ऐकायला भेटेल मला. गाणं मस्त बोलते राशी.
काळी मेहंदी, काळी मेहंदी.
One two three start. छन छन आणि पैजण साड्यांचं कमर बंद, खणखण आणि बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लांब केसात गंध पांढरा शुभ्र, दिसते कोणी होईल तंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून चालली ती, फुले हो फेटणार तिच्या पाठीशी, हले हले चलती माई पटी पाठीशी, चालली हो पेटणार तिच्या पाठीशी.
Very good. Claps claps clap. ये
मस्त.
वो same to same, just looking like a wow.